जिंतूर नगरपरिषद हद्दीतील उलटी नदीचे जलप्रदूषण रोखण्यासाठी आणि घाट विकास करण्याकरिता नदी संवर्धन योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून जिंतूर शहरातून जाणाऱ्या उलटी नदीचे संवर्धन केले जाणार आहे. शहरातील सांडपाणी या नदीतून सद्यस्थितीत वाहत असल्याने पाणी प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी व नदी घाट विकास करण्यासाठी नदी घाट संवर्धन योजनेअंतर्गत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यासाठी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी जिंतूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना निर्देश दिले आहे. जिंतूर शहरातून वाहणाऱ्या व सांडपाणी जमा होणाऱ्या उलटी नदीचे संवर्धन झाल्यास दुर्गंधीमुक्त शहर तसेच सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाणी दूषित होणार नाही, तेच पाणी झाडांनाही कामी येईल, प्रदूषणवर नियंत्रित करता येईल, जलजन्य रोगाईपासून मुक्तता मिळेल. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी खूप चांगली संकल्पना मांडली आहे, त्यामुळे जिंतूरकरांनी समाधान व्यक्त केले. मनोज टाक, janshakti, जिंतूर.